नमस्कार विद्यार्थी मित्रांनो माझं नाव सुहास बिसे स्वागत आहे तुमचं करंट अफेअर्स मराठी या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल युट्यूब चॅनलमध्ये आपली जी काही इयरबुक आहे वर्षभराची एफ आहे ती या ठिकाणी लॉन्च झालेली आहे बरोबर पी डी एफ ही पूर्ण वर्षभराची असणार आहे याच्याबद्दल दोन मिनिटांमध्ये मी तुम्हाला अत्यंत महत्त्वाची माहिती सांगणार आहे तुम्ही काय करायचं आहे एफ ऑलरेडी आता लाँच झाली आहे तुमचा मोबाईलमध्ये फोन पे गुगल पे ओपन करा हा क्यू आर कोड या ठिकाणी स्कॅन करा नव्याण्णव रुपयाचं पेमेंट करा त्याचा स्क्रीनशॉट सहाशे या माझ्या व्हॉट्सअप नंबरला लगेच पाठवा तुम्हाला या ठिकाणी दहा ते पंधरा डी एफ या ठिकाणी दिली जाईल तुम्ही लगेच त्याची झेरॉक्स काढू शकता ठीक आहे इंडेक्समध्ये तुम्ही हे पाहू शकता टोटल संपूर्ण डी मध्ये एकशे पंचवीस पेजेस असणार आहे एफच्या फॉर्मॅटमध्ये तुम्हाला फाइल या ठिकाणी ही फाईल मिळणार आहे सुरुवातीचे जे काही बारा महिने आहेत जानेवारीपासून डिसेंबर पर्यंत या प्रत्येक महिन्याची सेपरेट सेपरेट एकशे पन्नास एकशे पन्नास चालू घडामोडीचे प्रश्नोत्तर तुम्हाला मिळणार आहेत त्याच्यानंतर परीक्षेला अनुसरून काही महत्वाचे टॉपिक असतात जसं की मंत्रिमंडळ आलं नियुक्त्या आल्या योजना आले पुरस्कार आल्या क्रीडा स्पर्धा आल्या युद्ध सराव आले परिषदा प्रथम घटना प्रथम महिला एआय वरील प्रश्न ऑपरेशन निर्देशांक पुस्तक आणि लेखक दिवस आणि त्यांचे विषय नोबेल पुरस्कार व्याघ्र प्रकल्प राष्ट्रीय उद्यान पाणथळ स्थळे जागतिक वारसा स्थळे आंतरराष्ट्रीय संस्था जी आय टॅग बदललेली नावे प्रसिद्ध खेळ आणि खेळाडू आगामी खेळ महत्त्वाचे देश महत्त्वाचे राज्य लक्षात आलं या सर्व टॉपिकवरती तुम्हाला प्रश्नोत्तर या ठिकाणी वन लायनर फॉर्मॅटमध्ये मिळणार आहेत या ठिकाणी तुम्हाला सॅम्पल पेज दाखवतो पहा अशा प्रकारचे पेजेस तुम्हाला असतील हे दोन पेज आहे हे सतरा नंबरचं पेज आहे हे अठरा नंबरचं पेज आहे अशा प्रकारे तुम्हाला वन लायनर फॉर्मॅटमध्ये प्रश्नोत्तर या ठिकाणी दिले जाणार आहेत गोष्टी समजल्या ठीक आहे अशा प्रकारे जे काही महत्वाचे टॉपिक्स असतात त्याच्यावरती सुद्धा वन लायनर फॉर्मॅटमध्ये तुम्हाला अशा प्रकारे प्रश्नोत्तर दिले जाणार आहेत ज्याची तुम्ही बॅक टू बॅक जेव्हा काढू शकता ठीक आहे या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे हा क्यू आर कोड आहे या क्यू आर कोडला स्कॅन करायचा आहे नव्याण्णव रुपयाचं पेमेंट या ठिकाणी तुम्हाला करायचं आहे आणि त्याचा स्क्रीनशॉट शहाण्णव सातशे तीस अठ्ठावन्न सहाशे या व्हॉट्सअप नंबरला पाठवा तुम्हाला निडियम देतो ठीक आहे